घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र जानकीला आता सर्वजण उठवायला आलेले असतात आणि कुठे गेला ऋषिकेश म्हणून सुमित्रा विचारते, तेव्हा ती म्हणते त्यांना महत्त्वाची मीटिंग होती म्हणून ते गेले. त्यानंतर आपण बघणार आहोत की आता सुमित्राला ऋषिकेशची गाडी दिसते आणि हा सगळा डाव मात्र ऐश्वर्याने जमवून आणलेला असतो. त्यामुळे आता पुढे ते गाडीच्या दिशेने जातात आणि लगेचच सारंग म्हणतो, आई तू बरोबर म्हणते आहे, ही तर दादाची गाडी आहे. आणि आता इकडे जानकीला शंका येते, त्यामुळे ती सुमित्राला अडवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु सुमित्रा म्हणते मला बघूच दे आज ऋषिकेश इथे काय करतो आहे मीटिंग सोडून. आणि त्यामुळे आता ऋषिकेश मात्र त्याच्या सख्ख्या आईचं श्राद्ध घालत असतो आणि ते कोणालाही माहिती नसतं. आणि हा सगळा प्रकार जानकी घरच्यांपासून लपवत असते आणि ऐश्वर्याने मात्र घरच्यांसमोर उघड करण्यासाठी हे सगळं घडवून आणलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.